माजी स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी भाई डॉक्टर केशवरावजी धोंडगे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या कंधार तालुक्यातील गुराखी गडावर तिसव्या साहित्य संमेलनाला सुरुवात झाली आहे. सर्वात वेगळेपण असलेलं जागतिक पातळीवर समजल्या जाणाऱ्या गुराखी साहित्य संमेलनाची सुरुवात गुराखी राजे देवकर देवकरीन गुराखी कलावंत यांच्या हस्ते कामाई मातेचा अभिषेक आणि महापूजा डाक वाजवून गुराखी झऱ्याचे पंचामृत घेऊन एका भव्य मिरवणुकीने सुरुवात झाली. महापुरुषांच्या वेशभूषेत शालेय आणि महाविद्यालयीन तरुण तरुणींचा मोठा सहभाग या मिरवणुकीत होता. गुराखी पीठावर नाही रे वाल्यांना मुख्य स्थान देण्यात आले. यावेळी संमेलनाचे उद्घाटक कवी देवीदास फुलारी, माजी आमदार भाई गुरुनाथ कुरुडे, संमेलन अध्यक्ष हलगी वादक दत्ता देवकांबळे यांनी ज्ञानहंडी फोडून आणि वाळकाचा दिवा प्रज्वलित करून उद्घाटन केले. तीन दिवस चालणाऱ्या या साहित्य संमेलनात विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून शेवटच्या दिवशी गुराखी पीठावर वेगवेगळ्या समस्यांवरचे ठराव पारित करण्यात येणार असल्याचे संमेलनाचे स्वागत अध्यक्ष गणपती प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे यांनी सांगितले.
त्या अर्थानं गुराखी प्रजासत्ताक दिन आम्ही मान्य करतो, कारण जोपर्यंत गुराख्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत प्रजासत्ताक दिन आमच्या गुराख्याचा नाही, कुणब्याचा नाही, बळीराजाचा नाही. खऱ्या अर्थानं हे गुराखी पीठ आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी स्थापन केलं तर तळागाळातल्या नाहिरेवाल्याला, उपेक्षिताला न्याय देण्यासाठी, त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी, माझ्या पुत्राला, माझ्या कुणब्याला, माझ्या वासुदेवाला, माझ्या नाहिरेवाल्याला, माझ्या मसनजोग्याला त्याच्या न्याय्य हक्कासाठी लढण्याचं काम हे गुराखी पीठ करतं. त्यांना इथं बोलून त्यांच्या वेदना इथं ऐकून घ्यायला हे गुराखी पीठ आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर ज्यावेळेस या गुराखी गडाची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णवला झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं गुराखी गडाच्या याच गुराखी पीठावर गणरायाला आणि सरस्वती मातेला आरोपीच्या पिंजरात ठेवून आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांनी प्रश्न विचारला की सांग गण्या बापू, सांग सरस्वती माता, आमच्या गुराख्याला का अशिक्षित ठेवलं, का शिक्षित केलं नाही, प्रत्येकाला का समान अधिकार मिळत नाही, माझा गरा गुराखी किती दिवस वंचित राहिला पाहिजे, माझा नायरेवाला किती दिवस वंचित राहिला पाहिजे, माझा डोंबारी किती दिवस वंचित राहिला पाहिजे, माझा पोतराज किती दिवस वंचित राहिला पाहिजे. नायरेवाल्याचा आवाज बुलंद करणं म्हणजे हे गुराखी पीठ आहे.
गाव माझा न्यूज करिता तानाजी शेळगावकर, नांदेड.